नमस्कार, मी Dr. Sachin Katarkar. मी कन्सल्टंट रुमॅटॉलॉजिस्ट आहे नवी मुंबई, Airoli, मुलुंड आणि डोंबिवली एरियामधून. अं, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जॉईंट्स कसं असतं याबद्दल मी थोडं सांगितलं होतं, ज्याच्यामध्ये दोन बोन चेन एकमेकाजवळ येतात त्याला आपण जॉईंट असं म्हणतो. तर त्यामध्ये जॉईंटमध्ये होणारा आजार हा osteoarthritis, याबद्दल आपण थोडं डिस्कस करणार आहोत. osteoarthritis म्हणजे काय? osteoarthritis हा वयाच्या पन्नाशी नंतर मॅक्सिमम लोकांना सतावणारा आजार म्हणजे osteoarthritis. याच्यामध्ये काय होतं, बोनच्या एंडच्या खाली जे कुशन असतं ज्याला आम्ही कार्टिलेज म्हणतो, युजली वयानुसार किंवा वजन जास्त असेल त्याच्यामुळे होणारी झीज, त्या कार्टिलेजचं झीज झालं की त्यानुसार मग बोनच्या जॉईंटमध्ये होणारे डॅमेज आणि त्याच्यामध्ये जे पेशंटला सिम्पटम्स होतात त्याला आपण osteoarthritis असं म्हणतो. याच्यामध्ये हा युजली फिमेलमध्ये खूप जास्त प्रमाणात मिळतो आणि हा कोणत्याही जॉईंटला अफेक्ट करू शकतो, पण मेनली गुडघे किंवा हिप जॉईंट किंवा हातांची बोटं किंवा स्पाईन याच्यामध्ये याचं प्रमाण आपल्याला जास्त मिळतं. अं, याच्यामध्ये युजली पेशंट क कंप्लेंट काय काय करतो, जेव्हा पेशंटला गुडघा दुखतो किंवा हातांची बोटं दुखतं तर युजली पेशंट म्हणतो की मला पेन आहे आणि सूज आहे त्या जॉईंटवर, किंवा पेशंट म्हणतो की जेव्हा मी सकाळी उठतो त्यावेळेस मला ना गुडघा हा प्रॉपरली बेंड करता येत नाही किंवा हातांची बोटं ही प्रॉपरली बेंड करता येत नाही. मग जसा डिसीज पुढे सरकते त्यानुसार मग बोटांमध्ये चेंजेस होतात, म्हणजे याच्यामध्ये बोटांची वेडीवाकडी होणं किंवा गुडघा हा थोडासा वेडावाकडा होणं, याच्यामध्ये पेशंटला मग चालताना त्रास होतो. कधी कधी तो म्हणतो की मला प्रॉपरली बोटं बेंड करता येत नाही किंवा गुडघा बेंड करता येत नाही, हे सगळं होतं. तर पुढच्या वेळेस आपण osteoarthritisमध्ये एक्झॅक्टली एक्सरेमध्ये काय दिसतं हे आपण डिस्कस करू आणि त्यानंतर मग पुढे आपण त्याचं वर्कअप आम्ही काय करतो, मग आपण त्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण काय काय करू शकतो याबद्दल डिस्कस करूया. धन्यवाद.